17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. 1948 रोजी जेव्हा मराठवाडा निजामांच्या राजवटीतून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात सामील झाला. भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, पण त्यावेळी भारत विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता.
त्यावेळी 565 पैकी 562 संस्थानाने त्यास सहमती दर्शवली आणि तशी कार्यवाही केली. हैदराबाद, काश्मीर, जुनागड हे त्यात सामील नव्हते.
स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्राफ, दगडाबाई शेळके, बाबासाहेब परांजपे यांच्यासह अनेक स्वातंत्र्यवीर पुढे आले व हा मुक्तीसंग्राम मराठवाड्याच्या अनेक गावागावात लढला गेला. यात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यासाठी जीवाची पर्वा न करता बलिदान दिले.
स्वतंत्र सैनिक व निजामाच्या फौज, रजाकारांची फौज यांच्यातील संघर्ष विकोपाला गेला. मराठवाड्यातील नागरिकांनी स्वातंत्र्याचा ध्यास घेतला होता. आम्हाला भारतामध्ये विलीन करा ही एकच त्यांची मागणी निजामाकडे होती, पण ही मागणी निजामाला मान्य नव्हती.
निजामाची ही फुटीर वृत्ती भारत सरकारला मान्य नव्हती. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात पोलीस ॲक्शनची घोषणा केली.
13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस ॲक्शन सुरू झाले. भारतीय लष्कराच्या पराक्रमापुढे निजामांच्या रजाकारांनी माघार घेतली व 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला व हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. म्हणून 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा.
विजय असो! विजय असो! विजय असो!